सुटला.
यांच्याकडून या ठिकाणी नितीन ड्रायव्हरने सुंदर गाडी पळेल. नितीन ड्रायव्हरला पाचशे रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस. आपल्या मनापूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, तेवीस सुटला या मैदानातला. बावीस मागे लावून घ्यायचंय. तेवीस पळतोय. तेवीस मध्ये पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय तेजा आणि शिस्टीमची गाडी. सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी खर.
द्या आत्ताचा निकाल द्या तेवीसचा. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय एस पाटील ओगलेवाडी ही गाडी विजाली. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हर अभयाच्या वडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा या ठिकाणी हिंद केसरी तेजाभाय आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला बापूसेठ आंबेकरी वडकी पुणे, गोकुळ सेठ मोडा अवतार पवार यांचा या ठिकाणी सिस्टीम पळाला. सुंदर.